सगळे लाडू वळून झालेत. हे पण दाखव. नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मकर संक्रांत येते जवळ, आता तिळाचे लाडू घरोघरी बनवले जातच असतील. आम्ही बनवतोय तिळाचे लाडू आज घरात. तर बघा, त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं आहे. तर हे 4 वाट्या मी तीळ आहे. तुम्हाला मी आता वाटीचं आणि किलोचं दोन्ही प्रमाण सांगते. तर हे 1/2 किलो तीळ आहेत. 1/2 किलो तीळ हे 4 वाट्यात झालेत. ही बघा आपली आमटी आहे, म्हणजे आमटीची वाटी आहे, तर त्याच्यात 4 वाट्या हे झाले तीळ झालेत. आणि हे तीळ मी कसले घेतलेत माहिती आहे का? हे पॉलिशचे तीळ नाही आहेत, हे साधे आपले गावरान तीळ आहेत. आणि ह्याची टेस्ट खूप अप्रतिम लागते साध्या म्हणजे पॉलिशच्या तिळांपेक्षा. पॉलिशचे तीळ महाग आहेत आणि हे जरा त्याच्यापेक्षा स्वस्त असतात, पण ह्याचेच लाडू चवीला खूप अप्रतिम लागतात. त्यामुळे मी नेहमी दरवर्षी हेच तीळ हे घेते, म्हणजे हे गावरान तीळच घेते. हे थोडे ऑफ व्हाईट असतात आणि पॉलिशचे जे तीळ आहेत ना ते एकदम पांढरे शुभ्र असतात, पण त्याच्यात काय सत्व नसतं, त्यापेक्षा हे छान वाटतात. आणि हा 1/2 किलो गूळ आहे, तर हा सेंद्रिय गूळ मी घेतला आहे 1/2 किलो, म्हणजे साधा पण सेंद्रिय आहे आणि म्हणजे केमिकल फ्री आहे. आणि हे 150 ग्रॅम शेंगदाणे घेतले, ते बरोबर 1 वाटी झालेत बघा. तुम्हाला वाटीचं आणि त्याचं वजनाचं प्रमाण दोन्ही मी कळायला पाहिजे म्हणून असं वाटीत हे ओतून घेतलं आहे. तर हे 150 ग्रॅम शेंगदाणे आहेत. तर चला, आणि ही 1 चमचा मी वेलची पूड करून घेतली आहे. आणि हे गुळाचे लाडू असल्यामुळे जायफळाचा स्वाद त्याच्यात अप्रतिम लागतो, त्यामुळे मी हे जायफळ पण थोडं घेतलं आहे, 1/2 चमचा. तर चला तर आता आपण लाडू करायला सुरुवात करूया. पटकन शेंगदाणे भाजून घेऊया मंद गॅसवर. हे 1 वाटी शेंगदाणे मी प्रथम भाजून घेते. आणि ह्याच्यात मला थोडंसं तूप लागणार आहे, त्यामुळे मी तूप नंतर 2 चमचे लागणार आहे मला, ते मी नंतर तुम्हाला दाखवते. आता आपले शेंगदाणे बघा खमंग भाजून झाले छान. तर आता आपण हे काढून घेऊया ताटात आणि थंड करायला ठेवूया. बघा मस्त भाजले गेले.
भाजायचे त्यासाठी मी ही कढई ठेवते, म्हणजे एकदम भाजून येतील. आणि हा गूळ जो मी घेतलाय ना 1/2 किलो, ह्या 2 वाट्या आहेत हा गूळ, म्हणजे 4 वाट्या तीळ झाले आणि 2 वाट्या भरून हा गूळ झालाय. आता आपण सगळे तीळ एकत्र भाजून घेऊया, कारण कढई मोठी आहे आपली. आणि गॅस बघा मंदच आहे माझा. हे आपल्याला जास्त नाही भाजायचे आहेत, हलका असा त्याचा कलर बदलेपर्यंत थोडेसे भाजायचे आहेत, कारण जास्त भाजले तर मग जास्त भाजले की तीळ कडू होतात, म्हणजे कडू लागतात चवीला. तडतडायला लागले, छान भाजून झालेत. आता आपण काढून घेऊ. गॅस बंद करते. आणि हे बघा थोडेसे खाऊन बघायचे, म्हणजे फुगीर, हे तीळ चपटे असतात ते फुगीर होतात. आणि आवाज येतोय बघा भाजल्यावर, सुगंध पण सुटलाय आणि आवाज येतोय बघा, मस्त फुगले ते आणि छान भाजलेत. तर तीळ तटतट उडायला लागलेत. आता आपण हे काढून घेऊया. वा, थोडे थंड करत ठेवूया पसरून. आणि इथे आता शेंगदाणे वाटीने थोडे क्रश करूया, म्हणजे याची सालं आपोआप निघतील. मग थोडेसे बारीक करून घेऊया, जाडसर कूट. सालं काढून घेऊया.
शेंगदाणे थोडे खलबत्त्यात जाडसर कुटून घेऊया, कारण मिक्सी एकदा लावले ना मिक्सरमध्ये तर एकदम त्याचं बारीक चुरा होतो. कूट करायचं आहे. त्याच्यात 2 चमचे हे साजूक तूप टाकूया. आता आपल्याला गूळ वितळून घ्यायचं आहे. तुपामुळे हा लाडवांना चकाकी येते. ऑन केलंय आणि आता आपण मंदाग्नीवरच आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. तूप लावून घेऊया. ह्याच्यात आपल्याला लाडू ठेवायचे आहेत ना तयार झालेले. हा गूळ टाकूया. 2 चमचे एवढं पाणी टाकूया हा गूळ वितळण्यासाठी, म्हणजे पटकन वितळेल. तीळ गरम आहेत अजून खूप. गूळ वितळतोय तोपर्यंत आपण हे शेंगदाणे आणि तीळ मिक्स करून घेऊया.
मला कड यायला लागलाय, अजून याचा पाक झाला नाहीये. पाणी घेतलंय, त्याच्यात बघूया आता. नाही, अजून अजून पातळच आहे, असं अजून शिजायला पाहिजे. याची अशी गोळी व्हायला पाहिजे, अजून गोळी नाही झाली आहे बघा, पातळच आहे. आपल्या गुळाचा कलर थोडा थोडा बदलतोय. मगाशी आपला पाक होता तो कच्चा होता, थोडा गोळीबंद पाक व्हायला पाहिजे, म्हणजे त्या गुळाची गोळी व्हायला पाहिजे पाकाची. आता अशी गोळी व्हायला लागले बघा. मग अशी गोळी होत नव्हती, त्याचा असा दोर येत होता असा. हे बघा, ह्या गोळीचा आहे ना असा आवाज यायला पाहिजे, म्हणजे आता आपला पाक झालाय. आता ह्याच्यात आपण हे मी जायफळ घेतले, कारण गूळ आहे ना त्याच्यात, गुळासाठी ते मी आणि वेलची घेतली आहे, ती मिक्स करून घेऊया 1 चमचा. आणि गॅस बंद करूया. आता ह्याच्यात मी एक अजून म्हणजे अशी वस्तू टाकणार आहे की जे हलवाई टाकतात आणि त्यामुळे त्यांचे लाडू एकदम खुसखुशीत होतात, म्हणजे म्हाताऱ्या माणसांना चावायला नको की आपल्याला पण चावायला नको. मी अगदी चिबूडभर हा सोडा टाकते, बेकिंग सोडा. त्यामुळे काय होईल, आपलं हे गुळाचं जे मिश्रण आहे पाक, तर तो एकदम फसफसून येईल. हलवाई लोक असं करतात मिठाईवाले, आणि ते चांगलं फसफसून आल्यामुळे आपले लाडू एकदम त्याच्यात त्या सोड्यामुळे हवा भरल्यामुळे एकदम आपले लाडू खुसखुशीत होतात. आता ह्याच्यात मिक्स करूया. आणि गॅस बंदच आहे बघा.
हे गरम आहे तोपर्यंत आपण चमच्याने थोडं थोडं टाकत जाऊया, म्हणजे आपल्याला लाडू पटापट वळता येते. आपले लाडू काय मस्त चमकतायत बघा आणि किती छान झालेत. हे तुपामुळे ते चमकतायत. आणि बघा इतके खुसखुशीत झालेत मस्त, तुम्हाला चावायलाच नको. हा बघा, वाव, तोंडातल्या तोंडात विरघळतोय लाडू, इतके सुंदर झाले. मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला, मैत्रिणींनो, मित्रांनो, सगळ्या व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबर्सनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कमेंटसुद्धा करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. लाडू खरंच खूप सुंदर झाले, तुम्ही पण तुमच्या घरी बनवून बघा.
आणि पुन्हा आपण भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.